पैठण येथील श्री संत एकनाथ मिशनतर्फे संत एकनाथ महाराजांच्या नावे देण्यात येणारे 2025चे 6 पुरस्कार जाहीर करण्यात आले असून यंदाचा सर्वोच्च भानुदास एकनाथ पुरस्कार संत साहित्यांचे गाढे अभ्यासक व संत तुकाराम महाराजांचे वंशज डॉक्टर श्री सदानंद मोरे यांना जाहीर झाला आहे.
संत एकनाथ महाराजांचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशाने शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज मिशन पैठण ही सामाजिक संस्था 2006 पासून कार्यरत आहे. संस्थेद्वारा आजपर्यंत अनेक उपक्रम राबवण्यात आले असून 2018 पासून संत एकनाथ महाराजांच्या नावे प्रतिवर्षी एकूण 6 पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येतात. यंदाचा सर्वोच्च भानुदास एकनाथ पुरस्कार संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि संत तुकाराम महाराजांचे वंशज डॉक्टर श्री सदानंद मोरे यांना देण्यात आला असून श्रीफळ, ताम्रपट, मानपत्र, नाथांचा फेटा, रुपये 25,000, नाथांची मूर्ती, एकनाथी भागवत असं पुरस्काराचं स्वरूप राहील. या पुरस्कार सोहळ्याला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मिशनचे संस्थापक अध्यक्ष नाथ वंशज हरिभक्त परायण श्री योगीराज महाराज गोसावी पैठणकर यांनी केलं आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.